आहे.
मुलांची आकलन शक्ती ही त्या इतर पुढच्या वया वयाच्या मानाने ती थोड्या प्रमाणात कमी असते.
आणि आम्ही वारंवार सांगितले की मराठी ही केवळ भाषा नाही तरी संस्कृती आहे आणि या संस्कृतीला नष्ट करून भारतीय जनता पार्टीला गायपट्टा महाराष्ट्राचा करायचा आहे, करिता ते असणारं कारस्थान आहे.
आणि मग ह्या आकलन शक्तीमध्ये जर तुम्ही मराठी, इंग्रजी, हिंदी आणि इतर आणखी भाषा जर तुम्ही त्या त्या ठिकाणी सक्ती कराल तर ते आम्हाला या ठिकाणी मान्य नाही.
या सरकारने सोळा एप्रिलला घेतलेला शासन निर्णय रद्द करतो म्हणून माध्यमात सांगितलं, मात्र शब्दांचा छल करून त्याला जसाच्या तसा सर्वसाधारण एक शब्द वापरून त्यांनी हा निर्णय पुन्हा लागू केला.
आणि वेगवेगळ्या शिक्षण तज्ज्ञांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे का कोणतंही ज्ञान घेण्यासाठी ज्ञान हे आपल्या आपली जी मातृभाषा आहे ती मातृभाषेमधूनच त्यांनी घेतलं पाहिजे असं त्यांनी उल्लेख करून ठेवलेला आहे.
आता पुन्हा त्यांनी तो रद्द करून जो नरेंद्र जाधव समिती जी बसवली, याचाच अर्थ आहे की सरकार आपला जो राजहट्ट आहे त्यावर ही ती कायम आहे. तेव्हा हा त्यांचा राजहट्ट जर असेल तर हा महाराष्ट्रातल्या मराठी जनतेचा पण अधिकार आहे की आम्हाला तिसरी भाषा नको, नको आणि नको.
आणि हे या ठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी ही मातृभाषा जवळजवळ सर्वांचीच आहे.
आणि याकरता जोपर्यंत संपूर्ण माघार शासन घेत नाही तोपर्यंत आम्ही हा मुद्दा लावून ठेवणार आहोत.
या ठिकाणी काही लोक जर वेगळ्या भाषेत असतील तर त्यांना त्या ठिकाणी त्यांनी वेगळी भाषा, त्यांची भाषा त्यांनी त्या ठिकाणी मातृभाषा म्हणून बाळगावी.
आता यापूर्वी मुंबईला आणि मंत्रालय आणि या ठिकाणी आम्ही अर्ज फाटे करण्याचे आणि कार्यक्रम घेतलेले आहेत.
मात्र त्या ठिकाणी मातृभाषा जी त्यांची मराठी आहे त्या लोकांना त्यांनी तिची पहिलीपासून सक्ती करता कामा नये असं आमचं मत या ठिकाणी आहे.
मात्र आगामी काळात महाराष्ट्रभर फिरून ही जी आमची भूमिका आहे, ही भाषा क्षेत्रात काम करणारे विविध संघटना असतील त्यांनी देखील याचं नेतृत्व करावं, समन्वय करावा आणि आता महाराष्ट्रभर फिरून यांचा हा जो कुटील डाव आहे, हिंदी, हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र, हा कुटील डाव हाणून पाडला पाहिजे.
आणि आम्ही यापुढे पण आम्ही पाठिंबा दिलेला आहे. सर्व मंडळी या ठिकाणी जमलेली आहे आणि साहित्यामध्ये मराठी ही आपली मायबोली आहे आणि मायबोलीमधूनच आम्ही शिक्षण घेणं हे आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत आणि मांडू.
आणि महाराष्ट्रात राहणारे मराठी बोलणारे देखील हिंदू आहेत. वारकरी संप्रदाय, शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार देखील महाराष्ट्रातला आहे.
आणि मग आता मागे त्यांनी जी आर रद्द केला असं सांगितलंय आणि परत आणून नरेंद्र मोदी नरेंद्र जाधव यांची त्यांनी कमिटी तयार केली, तर यामागे त्यांचा बाप
मात्र हा विचार समूळ नष्ट करण्याचा जो एक कारस्थान रेशीम बागेतून जे चालवलं जात आहे, याच्या या सर्व या संदर्भामध्ये एक जनजागरण घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत.
जाधव समितीबाबत आपली काय मागणी आहे?
आहे हे आपल्याला सहजतेने समजून येतं.
जाधव हे सरकारचे मांडलिकत्व त्यांनी पत्करलेलं आहे.
हे मग आपली मराठी या ठिकाणी कायम राहण्यासाठी मी पुरुषांच्या बायकांना विशेषतः बायकांना या ठिकाणी आवाहन करते तर त्यांनी या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने सामील होऊन याला पाठिंबा दिला पाहिजे, एवढंच या ठिकाणी मांडते.
जाधव यांचा या क्षेत्रातला कुठलाही अथॉरिटी नाही, अभ्यास नाही आणि त्यांना नेमणं म्हणजे सरकारला त्यांच्या निर्णय, त्यांच्या मतानुसार निर्णय करून घेण्यासारखा हा एक समिती त्यांनी नेमलेली आहे. त्यामुळे या समितीत नरेंद्र जाधव हे फक्त रबर स्टॅम्पची भूमिका निभावणार आहेत अशा प्रकारची एकंदरीत चर्चा आहे.
धन्यवाद.
माझी नरेंद्र जाधवांनाही देखील विनंती वजा सूचना आहे की त्यांनी या राजकीय आणि या कुटील डावाच्या अनुषंगाने रचलेल्या समितीमध्ये त्यांनी येऊ नये, त्यांनी जबाबदारी घेऊ नये.
ज्येष्ठ पत्रकार जतीन देसाई, पत्रकार वैभव छाया आणि ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाची जी हळद ओकलेली आहे, मराठी माणसाला आम्ही महाराष्ट्राबाहेर आपटून आपटून मारू, बराच मारू, आमच्या पैशावर जगतो, असा दावा त्यांनी केला.
आपल्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्यापैकी आणखी कोणी आपलं मनोगत इथे व्यक्त करू इच्छिणार असतील?
भाजप मराठी विरुद्ध हिंदी अशी भारत पाकिस्तान एक मॅच लावण्याच्या प्रयत्नात आहे.
आपण इथे उपस्थित आहात याचाच अर्थ आपण मराठीसाठी इथे आलेला आहात, याचाच अर्थ आपल्याला अनेक महत्वाच्या गोष्टींविषयी, मराठीविषयी, मराठीबाबत घडणाऱ्या घडामोडींविषयी कळकळ आहे, म्हणूनच आपण आंदोलनस्थळी उपस्थित आहात.
त्यांना सविनय सांगितलं पाहिजे की हिंदी आणि मराठी हा वाद नाही, तर अनुसूची आठ मधल्या ज्या बावीस भाषा आहेत या गुन्ह्यागोविंदाने आपल्या देशात नांदल्या पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
तर सर, निशिकांत दुबेचं असंही म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये काय आहे, कोणती इंडस्ट्री आहे, खाणी, सेमी कंडक्टर हे सर्व गुजरात, झारखंड, बिहारमध्ये आहे, असं सांगून त्यांनी महाराष्ट्रावरच टीका केलेली आहे.
तर आपल्यापैकी कोणाला जर विचार व्यक्त करायचे असतील,
निशिकांत दुबे.
स्पष्ट स्वरूपामध्ये भाजपचं कारस्थान हे मराठी विरुद्ध हिंदी असा एक भारत पाकिस्तान हिंदू मुस्लिम अशा स्वरूपाचा रंग देणं त्यांचं विशेष कौशल्य आहे, त्याचा वापर ते करत आहेत आणि त्या निमित्तानं देशामध्ये आता भाषावार एक लढाई निर्माण करणं हा भारतीय जनता पार्टीचा
प्राध्यापक सुलोचना मुखेडकर आहेत, त्या बोलतील. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नांदेड अध्यक्षा सुलोचनाताई.
नमस्कार मंडळी, गेल्या काही
अजेंडा आहे आणि तो अजेंडा दुबे हे पुढे रेटत आहेत.
भाषिक वाद कुठेतरी पाहायला मिळतोय.
दिवसापासून आंदोलन चालू आहे.
भाषिक वाद कुठलेलाच राहिलेला नाही.
तर संपूर्ण की जे ते अ, मराठीचा अजेंडा अशा विषयावरती
उद्या उद्या मीरा रोड मध्ये.
शास्त्र आहे, सामाजिक शास्त्र, वैज्ञानिक शास्त्र आणि भाषाशास्त्र.
अ, मोर्चा निघणार आहे. त्यामुळे काही दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल तर अ, तिथल्या व्यावसायिकांनी मीरा रोडमध्ये जो आहे तो मोर्चा काढला होता.
भाषा ही देखील एक शास्त्र आहे आणि शास्त्रीयदृष्ट्या शिकवणं किंवा त्याला त्या ह्याच्यात साच्यामध्ये घालून शिकवणं
पण हिंसा चुकीची आहे आणि मराठीच्या संदर्भात कोणी अपमान करत असेल, अनुचित उद्गार काढत असेल, ते देखील असहनीय आणि गंभीर आहे. मात्र मूळ मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की सगळ्या ज्या भाषा आहेत या गुन्ह्यागोविंदाने भारतात राहाव्यात. सगळ्या जाती, सगळ्या धर्म, सगळ्या भाषा या गुन्ह्यागोविंदाने राहायला पाहिजे. आता सेक्युलरिझम आपण ज्यांना म्हणतो त्यालाच मोडून काढण्याचा प्रयत्न यामध्ये होत आहे आणि स्पष्ट स्वरूपात हिंदी विरुद्ध मराठी अशी एक भांडण लावून देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करत आहे.
शिक्षणाची अवस्था लक्षात घेता हे असं कुठल्याही प्रकारचं नियोजन नसलेल्या गोष्टी मुलांवर ते लादणं मला वाटतं की हे थोडंसं अन्यायकारक आहे.
तर आशिष शेलार असं म्हणाले की पहलगाममध्ये धर्म विचारून मारला, इथे भाषा विचारून मारतायत.
आणि त्या दृष्टिकोनातून असं मला वाटतं की भाषा हे शास्त्र आहे आणि त्या विचारातून पूर्णपणे
मराठी माणसाची तुलना दहशतवाद्यांशी केली जाते असं वाटतं?
तीनशे किलोमीटर आत पहलगामला अतिरेकी आले, तीनशे किलोमीटर वापस गेले, त्यांचे रेखाचित्र चुकीचे ठरले.
तो न्याय देऊ शकत नसेल तर विना सक्ती करून त्या मुलांवर देखील लादू जाऊ नये असं असं माझं मत आहे.
त्यामुळे तिथे सपशेल सरकार फेल ठरलेली आहे आणि त्या ठिकाणी आज सरकारने ते पहिले अतिरेकी पकडून आणावेत आणि मग त्यांनी त्याच्या संदर्भातली तुलना करावी.
धन्यवाद.
आता त्यांची तुलना म्हणजे कुठेतरी ते या देशामध्ये अराजकता आणि हिंसक वातावरण निर्माण करतायत याचा पुरावा त्यांच्या वक्तव्यातून येत आहे.
आपण यानंतर आपल्या आजच्या या धरणे आंदोलनाच्या शेवटाकडे आलेलो आहोत, पण खरं तर हा फक्त आजच्या दिवसाचा शेवट असेल.
या निवडणुकीच्या संदर्भात दोन्ही समाजामध्ये किंवा मराठी माणूस आणि जे परप्रांतीय त्यांचं मतांचं एकीकरण, ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न वाटतो का?
खऱ्या अर्थाने कार्याचा शेवट नाहीये, लढ्याचा शेवट नाहीये, कारण आजच्या आपल्या आंदोलनाच्या पुढे सुद्धा आपल्याला लढत राहावं लागणार आहे.
निश्चित ध्रुवीकरण केल्याशिवाय भारतीय जनता पार्टी निवडून येत नाही. त्यामुळे भाषा, धर्म, लिंग, वर्ण आदी इत्यादी भेद करत राहणं हा त्यांचा मूलभूत स्वरूपाचा गाभा आहे आणि ते दरवेळेस प्रत्येक मुद्द्यामध्ये वाद निर्माण करतात, ही त्यांची प्रवृत्ती आहे.
आपलं म्हणणं ठामपणे सरकारसमोर मांडावं लागणार आहे. यानंतर डॉक्टर दीपक सर आणि चिन्मय हे दोघे आपल्यासोबत बोलतील.
हिंदी कोणाला नको?
प्रिन्सिपल कॉम्रेड क्रांती जेजूरकर इथे आहे.